सर्वांना क्रांतिकारी Jay Lahuji, जय अण्णाभाऊ. आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की प्रशांत रणदिवे हा आत्ताच हल्ली शिक्षणासाठी बाहेरगावी गेला, तर त्या प्रशांत शिंदेसाठी हा रणदिवे सॉरी प्रशांतसाठी हा व्हिडिओ आहे. प्रशांत, तू ज्या पद्धतीने सांगतोय की कुणीतरी माझ्या कानात येऊन Jay Lahuji घातलं, मुळात Jay Lahuji हा जो नारा आहे, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्तादांचा जो नारा आहे, हा कुठलाही मातंग समाजाचा मुलगा हा कानात येऊन तुला Jay Lahuji कधीच करणार नाही. आणि राहिलाच विषय की ज्या पद्धतीने तू जे काही तुझं ते चालू आहे, तर हे मला असं वाटत नाही ते की तू बाहेरगावी शिक्षणासाठी गेलास म्हणून. आम्हाला कुठेतरी आनंद होतो की आमच्या समाजातला मुलगा आज शिक्षणाच्या मार्गावरती आहे आणि चांगला शिकतोय. आणि ठीक आहे, तुला ज्यांनी कोणी मदत केली असेल त्यांचा तू कायम तू ऋणी राहिला पाहिजे, कारण की मातंग समाजाच्या रक्तामध्येच तसं आहे की ज्यांनी कोणी उपकार केले तो कायम त्याच्या पाठीशी राहतोच, त्याला कधीच फितूर होत नाही. आणि राहिलाच विषय त्या दिवशी तुझा जो काही पुण्यामध्ये सत्कार समारंभ होता, तर त्यावेळेस देखील आम्ही लोकांनी अभिनंदनाचा वर्षाव हा केला. आम्ही हे बघितलं नाही की तू कुठल्या विचारधारेचा आहे, कारण की आम्ही हे बघतो की आमचा समाजातला माणूस आहे, आमचा लेकरू आहे, ते कुठेतरी एक पुढे जात आहे म्हणून सगळ्यांनी शुभेच्छाचा वर्षाव केला. आणि राहिलाच प्रश्न माझ्या समाजातल्या प्रत्येक बांधवांना म्हणजे नेत्यांना सांगणं आहे की आज जो हा करतोय त्या पद्धतीने, ह्याचं कारण मुळात काय आहे की समाजामधले अनेक लोक आहेत की ते देऊ शकतात. जिथे जिथे समाजातले होतकिरू मुलं आहेत, जिथे शिक्षणासाठी खरोखर त्यांना गरज आहे कुठेतरी आर्थिक विषयाची, तिथे आमच्या समाजातल्या म्हणजेच माझ्या समाजातल्या नेत्यांनी सुद्धा त्याला मदत केली पाहिजे, म्हणजे तशा मुलांना. कारण की आज जो हा ज्या पद्धतीने वागतोय त्याचं कारणच ते आहे, त्याला ज्यांनी दिलंय तो त्यांचंच गुणगान गायचं हे करतोय. आणि राहिलाच विषय आदर्श, तर matang Samaj हा आदर्श कायम महापुरुषांचा करत आलाय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, महात्मा ज्योतिराव फुले, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आम्ही कायम महापुरुषांचा आदर्श करतो आणि करत राहणार. आम्हाला गरज नाही आहे की कुठे दुसरीकडे वळायची. आमचा जिथून वंश चालत आलेला आहे पिढ्यानपिढ्या. आम्ही तिथे आहोत, तिथे बरं आहोत. आणि राहिलाच विषय, आमचा संघर्ष पुष्कळ मोठा आहे, पूर्वीपासून मोठा आहे आणि आजही आम्ही लढा देतोय, रस्त्यावर येतोय आणि हक्काचं लढा देऊन आम्ही हक्काचं आमची मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रशासनाला आम्ही भाग पाडतोय. कळालं का? आणि याच्या पुढे तू आज स्पॉन्सरशिप घेऊन पुढे गेलायस, अभिनंदन तुझं. पण याच्या पुढे ज्या वेळेला वर्गीकरण होणार त्यावेळेला 100% तुझ्या बाजूला आणखीन तुझे भाऊबंधू असणार आहेत, हे पण लक्षात असू दे. क्रांतिकारी Jay Lahuji, जय अण्णाभाऊ.